मुरबाड विधानसभा युवा मोर्चा संयोजक किरण भोईर यांच्या नेतृत्वाखाली व अनेक माजी नगरसेवकांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ धिक्कार आंदोलन बदलापुरात करण्यात आलं. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड हे आक्रमक झाले होते. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण गाजत असून राज्य सरकारच्या या निर्णयाच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड हे महाडमध्येच दाखल झाले आणि याच आंदोलनात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडला असल्यामुळे बदलापूर पश्चिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरच मोठ्या संख्येने मुरबाड विधानसभा युवा मोर्चा संयोजक किरण भोईर यांच्या नेतृत्वाखाली युवा मोर्चाचे अनेक पदाधिकारी, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, अण्णा कुलकर्णी, माजी नगरसेविका प्रणिता कुलकर्णी, युवा मोर्चाचे पराग पातकर यांच्या उपस्थितीत हे तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात कडक कारवाई करावी व लवकरात लवकर त्यांना अटक करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती किरण भोईर यांनी दिली आहे.
हा भारत देश ज्या संविधानावर चालतो आणि जे संविधान या देशाला ज्यांनी दिलं ते म्हणजे या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार या गटाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी जो बाबासाहेबांचा फोटो जो काल फाडला याचा निषेध म्हणून भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी सर्व युवक या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला वर्ग उपस्थित आहेत, त्याचा निषेध करायला आम्ही या ठिकाणी आलो आहे. खरं तर हे महापुरुष आमचे आदर्श आहेत, यांचा आदर्श आम्ही घेऊन काम करतो, ज्यांच्यासमोर आम्ही नतमस्तक होतो ते आमचे आदर्श आहेत, यांचा फोटो या ठिकाणी फाडला जातो, ही नीच वृत्ती आहे. काल जर आपण तो व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला असलेला माणूस त्यांना सांगतोय की त्या फोटोमध्ये बाबासाहेबांचा जो फोटो आहे तो आहे, तरी पण जाणून बुजून तो त्या ठिकाणी फोटो फाडला जातो. खरं तर मगजमर ते आसू असलेला हा आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. वारंवार स्टंटबाजी करून मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही युवा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे आदर्श जर असं या ठिकाणी जर कोण काही करत असेल तर ही नीच वृत्ती या ठिकाणी ठेचलीच पाहिजे. आणि मनुस्मृतीचा विषय जो होता, फडणवीस साहेबांनी सांगितले की असा कोणताही मुद्दा पाठ्यपुस्तकात घेतला जाणार नाहीये, तरी देखील ही स्टंटबाजी कशासाठी पाहिजे होती, म्हणून ही नीच वृत्ती ठेचली पाहिजे. यासाठी आम्ही इथे बाबासाहेबांसमोर नतमस्तक झालेलो आहे आणि या ठिकाणी जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड,
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जितेंद्र आव्हाड यांनी केलेला अपमान याचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार निषेध करत आहोत. तुम्ही एक अभ्यास केला असेल जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीमध्ये, हमेशा स्टंटबाजी करणारा हा मुंब्राचा मिया, ज्याला खरोखर मुंब्र्याचा मिया ही एकमेव त्याच्यासाठी संबोधना आवश्यक आहे. नेहमी स्टंटबाजी करून या महामानवांचा अपमान करण्याचं काम जितेंद्र आव्हाड यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि नेहमी नेहमी चॅनलवर यायचं, काहीतरी बोलायचं, विशेष करून शरद पवारांच्याबद्दल खूप मोठी सहानुभूती दाखवायची आणि एक विचित्र काम करायचं, असं काम करण्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेली आहे. आणि ती आजची भूमिका नाही आहे. हा महाराष्ट्र, हा देश बघतोय की सातत्याने जितेंद्र आव्हाड काही ना काहीतरी असे चुकीचे काम त्या ठिकाणी करतात. त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या युवा आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा धिक्कार निषेध आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. या जितेंद्र आव्हाडांचा केला तेवढा निषेध कमी आहे. खरं तर यांनी आमदारकीचा राजीनामा द्यायला पाहिजे. भारतीय घटनेच्या अनुसरून तयार झालेलं जे विधिमंडळ आहे, या विधिमंडळाचा हा सदस्य आहे आणि या विधिमंडळाच्या सदस्याला जर महामानवाचा अपमान करत असेल तर त्याला त्या पदावर राहायचा काही सुद्धा अधिकार नाही. मुंब्र्याच्या एका वोट बँकवर निवडून येणारा हा मुंब्र्याचा मिया, याला महाराष्ट्राच्या विधिमंडळात जायचा काही पण अधिकार नाही. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि महामानवाला या ठिकाणी सलाम करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.